आम्ही महाराष्ट्रामध्ये सातत्यानं महिलांवरती, शोषितांवरती, वंचितांवरती, पीडितांवरती अन्याय अत्याचाराचं प्रमाण सुरू आहे आणि अन्याय अत्याचाराचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की गेल्या या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये साधारणपणे 5 वर्षामध्ये 20,000 बलात्कार झालेले आहेत. 20,000 माणसा अबला आणि महिलांवरती, लहान मुलींवरती अत्याचाराचे प्रसंग घडलेले आहेत. त्याचा आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतोय आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून. हे जे खटले आहेत ते फास्ट्रॅक कोर्टावरती चालवावं आणि नराधमांना फासावर लटकावावं. एकंदरच बदलापूरमधली ही घटना ही अत्यंत मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेमध्ये 3.5 वर्षाच्या दोन चिमुरडीवरती त्या नराधमांना शाळेतल्या एका खाजगी शाळेतल्या.